मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आज सावदा शहरामध्ये आपण प्रचाराची रॅली आपण इथे काढली. आपण बघितलं असेल की अतिशय चांगला रिस्पॉन्स सावदा शहरामध्ये आहे आणि अतिशय लोकांचा उत्साह आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा या देशाचा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीने सावदा शहरातली जनता ही नेहमी माझ्यासोबत असते, नेहमी मला मतदानाच्या माध्यमातून आशीर्वाद देत असते, तर येणाऱ्या 13 तारखेला सुद्धा सगळे सावदा शहरातले लोक हे माझ्यासोबत राहतील, त्यांचे आशीर्वाद मतदानाच्या माध्यमातून मला मिळतील. कारण की ही निवडणूक, जसं मी आधी सांगितलं की ही निवडणूक राष्ट्र निर्माणची निवडणूक आहे, राष्ट्राच्या प्रगतीसाठी आहे, राष्ट्राच्या अस्तित्वासाठी आहे. आणि म्हणून सगळ्या जनतेने येणाऱ्या 13 तारखेला 100% मतदान आपल्या घरातलं कसं होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे असं मी सगळ्या सावद्यातल्या आणि परिसरातल्या सगळ्या जनतेला मी आवाहन करते. आणि कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून मला जास्तीत जास्त.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.